कराड तालुक्यातील वाठार येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. एका 5 वर्षीय बेपत्ता मुलीचा गळा आवळून खून केल्याचे समोर आले आहे. खून झालेल्या मुलीचे नाव संस्कृती रामचंद्र जाधव असे आहे. या प्रकरणी संशयित म्हणून एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीला कराड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संशयित मुलीसोबत कुटुंबियाची कराड पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसेच गावातील अन्य एका व्यक्तीलाही चौकशीसाठी कराड पोलिसांनी ताब्यात घेतले. घटनास्थळी रात्रभर पोलिसांकडून ड्रोनद्वारे शोध सुरू होता. सातारा जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडू पाटील, उपपोलीस अधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह पोलीस पथकाच्या श्वान पथकाने रात्रभर शोध सुरू होता. पहाटे 5 वाजता मुलीचा मृतदेह आढळून आला. कराड तालुक्यातील वाठार रेठरे मार्गावर ही घटना घडली आहे. संस्कृती जाधव या चिमुकलीवर कराड येथील स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले आहे. पोलिसांकडून वेगाने तपास सुरू असून अन्य कोणते कारण या खुनामागे आहे का याचा तपास सुरू आहे.